सर्वांना नमस्कार. Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, शास्त्रज्ञांची माहिती बघत असताना आपण या व्हिडिओमध्ये जॉन डाल्टन यांची माहिती बघणार आहोत. जॉन डाल्टन यांचं बालपण, यांचं शिक्षण आणि त्यांनी असं कोणतं संशोधन केलं की ज्याचा मानवी जीवनावर सकारात्मक परिणाम झाला, तर बघूया आपण. मित्रांनो, इतर शास्त्रज्ञांची आणि ऑलिम्पिक विजेत्यांची माहिती बघण्यासाठी आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये खूप सारे व्हिडिओ दिलेले आहेत. आपण अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये सविस्तर माहिती प्रत्येक शास्त्रज्ञांची मिळू शकता. तर बघूया आपण जॉन डाल्टन यांच्याविषयी. जॉन डाल्टन यांचा जन्म 6 सप्टेंबर 1766 रोजी क्वाकर कुटुंबात इंग्लंडच्या कुंबरलँड प्रदेशात ईगल्स फील्ड या गावी झाला. यांचं शिक्षण, डाल्टनचे शिक्षण गावाजवळ असलेल्या परदशाव हाल खाजगी शाळेत झाले. जॉन डाल्टन यांनी असे कोणते संशोधन केले की ज्याचा मानवी समाजाला फायदा झाला? तर मित्रांनो, हवेतील सर्व वायूचे रासायनिक वर्गीकरण या संदर्भात त्यांनी संशोधन केलेलं आहे. डाल्टननी प्रथमतः हवेतील सर्व वायूचे रासायनिक वर्गीकरण केले. हवेतील वायूंचे रासायनिक वर्गीकरण या शीर्षकांतर्गत डाल्टननी 30 ऑक्टोबर 1801 रोजी एक पुस्तक प्रकाशित केले. त्यांनी काय केलं? एक पुस्तक प्रकाशित केलं. आणि डाल्टनच्या मते पदार्थाचा लहानात लहान, ज्याचे पुन्हा विभाजन करता येत नाही, घटक म्हणजे अणू. आपण विज्ञानमध्ये बघितलेलं आहे, पदार्थाचा लहानात लहान एक घटक म्हणजे अणू. एकाच मूलद्रव्यांचे सर्व अणू सारखे असतात. दोन मूलद्रव्यांचे अणू संयोगाने तयार होणारा पदार्थ भिन्न गुणधर्म दाखवतो. त्याप्रमाणे मित्रांनो, आधुनिक अणूचा सिद्धांत, डाल्टनच्या सिद्धांताचे वर्णन खालीलप्रमाणे केले जाऊ शकते. सर्व पदार्थ अणूंनी बनलेले असतात. सर्व पदार्थ अणूंनी बनलेले असतात. अणू अविभाज्य सूक्ष्मकण आहेत जे रासायनिक अभिक्रियामध्ये तयार केलेले किंवा नष्ट केलेले नाहीत. पुढची बाब महत्त्वाची आहे, दिलेल्या घटकाच्या सर्व अणूमध्ये समान वस्तुमान आणि रासायनिक गुणधर्म असतात. त्यानंतर भिन्न घटकाच्या अणूमध्ये भिन्न वस्तुमान आणि रासायनिक गुणधर्म असतात. पुढे भिन्न घटकाचे अणू कमी प्रमाणात परस्पर नियमित यौगिकांच्या प्रमाणात तयार केले जातात. त्यानंतर कोणत्याही संयुगामधील अणूंचा संबंध क्रमांक आणि प्रकार निश्चित केले आहे या पद्धतीने मित्रांनो. आणि शेवटी रासायनिक प्रक्रिया अणूंची पुनर्रचना असते. असा अत्यंत महत्त्वाचा शोध लावणाऱ्या या शास्त्रज्ञाचा मृत्यू 17 जुलै 1844 रोजी झाला. मित्रांनो, पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.